लहान मुलासोबत महिला परीक्षा केंद्रावर पोहोचली, पण 2 मिनिटं उशीर झाल्याने प्रवेश नाकारला, अश्रू अनावर. जळगावात समाज कल्याण विभागाच्या परीक्षेला अवघे 2 ते 5 मिनिटे उशीर झाल्याने 2 ते 5 परीक्षार्थी उमेदवारांना प्रवेश नाकारलाय. त्यामुळे या विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळतंय. समाज कल्याण विभागाचा गृहपाल पदासाठी आज लेखी परीक्षा होती. जळगावातील गोदावरी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर हा प्रकार घडलेला आहे. परीक्षा केंद्रावर पोहोचण्यासाठी परीक्षार्थींना अवघे 2 ते 5 मिनिटं उशीर झाला आणि त्यानंतर परीक्षा केंद्रात जाऊ न दिल्याचे सांगत उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली. परीक्षेला जाऊ न दिल्याने परीक्षेची संधी चुकल्यानं महिला परीक्षार्थी उमेदवारांना अश्रू अनावर झालेत. पाचोरा, संभाजीनगर असं वेगवेगळ्या तालुक्यात तसेच इतर जिल्ह्यांमधून उमेदवार परीक्षा देण्यासाठी जळगावमध्ये आले होते. संभाजीनगरची महिला चक्क आपल्या लहान मुलासोबत परीक्षा केंद्रावर पोहोचली, मात्र अवघे 5 मिनिटं उशीर झाल्यामुळे तिला परीक्षेला जाऊ दिलं नाही. Bureau report, SBN Marathi, Jalgaon.